नवरा आपल्या मेहुणीला घेऊन बेपत्ता झाल्याची खळबळजनक घटना सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यात घडली असून या प्रकरणी बायकोनं मंगळवेढा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. मंगळवेढा तालुक्यातील येड्राव परिसरातून 32 वर्षीय पुरुष व 19 वर्षीय तरुणी मंगळवेढ्याला पाहुण्याकडे जाऊन येतो असे सांगून घराच्या बाहेर पडले. ते परतलेच नसल्याची लेखी तक्रार सदर पुरुषाच्या पत्नीने पोलिसात दिली असून पोलीस या दोघांचा कसून शोध घेत आहेत.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह. वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391.
पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येड्राव परिसरातून वरील दोघेजण दिनांक 16 मे रोजी दुपारी 4:30 वाजता आम्ही दोघे मंगळवेढा येथील नातेवाईकाकडे जाऊन येतो असे सांगून घराच्या बाहेर पडले होते. ते रात्री उशिरापर्यंत घरी परतलेच नाहीत. कुटुंबातील सदस्यांनी मंगळवेढ्यातील नातेवाईकाकडे, येड्राव परिसरातील सर्वत्र आजूबाजूला मित्रमंडळी यांच्याकडे चौकशी केली असता ते मिळून आले नाहीत. यामधील गायब झालेला पुरुष हा 32 वर्षाचा असून त्याची उंची 5.10 इंच आहे. रंग सावळा, शिक्षण 12वी, शरीर बांधा मध्यम, अंगामध्ये पांढऱ्या रंगाचा चेक्स शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट असा पेहराव त्यानं केला आहे. तर मुलीचं वय 19 वर्षे असून तिची उंची 5 फूट असून रंग गोरा, शिक्षण 12वी आणि शरीराने सडपातळ बांध्याची आहे. सदर मुलीच्या अंगामध्ये नारंगी रंगाचा शर्ट व काळ्या रंगाची नाईट पॅन्ट अशा वर्णनाचा पोशाख असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अशा वर्णनाचे दोघे कोणाच्या निदर्शनास आल्यास त्यांनी तपासिक अंमलदार पोलीस हवालदार प्रमोद मोरे यांचा मोबाईल नंबर 9834817810 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांनी केलंय.